वन विभागाची परीक्षा देऊन राहत्या रूमकडे परतणाऱ्या तीन बहीण भावंडांचा हायवाच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. ही घटना गुरुवार आठ फेब्रुवारी रोजी सकाळी पावणे दहाच्या सुमारास बीडवळण रस्त्यावरील बाळापूर फाट्याजवळील एका हॉटेलसमोर घडली. हे तिघेही मूळचे जिंतूर तालुक्यातील आहेत. प्रवीण आंभोरे, प्रतिभा आंभोरे व लखन आंभोरे अशी मृतांची नावे असल्याची माहिती चिकलठाणा पोलीस ठाण्याचे निरीक्षक रविकांत दरवडे यांनी दिली. झाल्टा फाट्याकडून तिघेही भावंडे बाळापूर परिसरातून सातारा देवळाई भागात असलेल्या रूमकडे परतत होते. सकाळीच वनविभागाच्या परीक्षेशी संबंधित मैदानी चाचणी देण्यासाठी तिघेही दुचाकीवरून गेले होते. परतत असताना बाळापूर फाट्याजवळ एक हायवा ट्रक खडी टाकून धूळ उडवत ओव्हरटेक करत सुसाट निघाला होता. मात्र पुढे जाताना आंभोरे भावंडांच्या दुचाकीला धडकला. दुचाकीवरील भावंडे एका बाजूने निघालेली असतानाही मागून येऊन हायवा धडकल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच चिकलठाणा पोलीस दाखल झाले. घटनास्थळी वनविभागाच्या परीक्षेचे प्रवेशपत्र आदी साहित्य विखरून पडले होते. त्यावरून पोलिसांना मृत भावंडांच्या राहण्याचा पत्ता मिळून आला. मृतांच्या एका मित्राने दिलेल्या माहितीनुसार आंभोरे भावंडे हे जिंतूरचे असून सातारा परिसरातील शिवछत्रपती नगरमधील एका हॉटेलच्या मागील बाजूस ते राहायला होते, अशी माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान तिन्ही भावंडांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात हलवून चिकलठाणा पोलिसांनी अपघाताची नोंद केली आहे.